नमस्कार. जानकी खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला माया जानकीजवळ येते. माया जानकीला बोलते, जानकीताई काय झालं? त्यावेळेला जानकी बोलते, काही नाही. तेव्हा माया बोलते, जानकीताई काय झालंय मला सांगाल का? जानकीताई तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा जानकी बोलते, माया सांगितलं ना सांगण्यासारखं काहीच नाही म्हणून, मग कशाला उगाच खोदून खोदून प्रश्न विचारतेस? तेव्हा लगेच माया बोलते, सॉरी सॉरी जानकीताई, मला कळतंय तुम्हाला कसला तरी त्रास होतोय. तेवढ्या तिथे लता आलेली असते आणि लता मोठ्याने बोलते, माया उगाच जानकीजवळ ना कोणत्याही गोष्टी खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुझं जे ध्येय आहे ना ते कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा लगेच माया बोलते, लता काकी अहो काय झालं, तुम्ही माझ्यावरती एवढ्या चिडून का बोलताय, माझं काही चुकलंय का? लता काकी प्लीज मला सांगा ना. तेव्हा लगेच लता काकी म्हणतात, बस अगं तू किती नालायक आहेस ना हे मला कळलं. माया तुझं उद्दिष्ट मला कळलं. जानकी अगं ही माया एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेवढ्या तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश बोलतो, आई अहो काय बोलताय तुम्ही, अहो हिच्यामुळेच तर तुम्ही त्या मास्कमॅनच्या जाळ्यात अगदी व्यवस्थित होतात, नाहीतर त्याने तुमचा जीवसुद्धा घेतला असता. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, ऋषिकेशराव अहो नका, या मुलीवरती विश्वास ठेवू नका. या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा ही मुलगी विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. खरं तर मला तर याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आता तर मला समजतच नाही की या मुलीचा खरा चेहरा तुमच्या समोर कसा आणू. तेव्हा लगेच माया बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, अगं ए माया, अजून सुद्धा तुला तुझ्या तोंडाने सत्य सांगावंसं वाटत नाही का? माया किती दिवस सत्य लपवणार आहेस ते तरी मला सांग. तेव्हा लगेच माया बोलते, पुरे, येता जाता माझा अपमान करताय, काय चाललंय काय? जानकीताई तुम्ही माझ्या उपकारांची परतफेड अशी करणार आहात का? त्यापेक्षा मी इथून जातेच, इथे थांबतच नाही, इथे माझा अपमान होतोय. तेव्हा लगेच जानकी बोलते, माया तू शांत हो, उगाचच तू हतबल होऊ नकोस. आणि माया तुला काळजी करायची गरज नाही, आम्ही सर्वजण आहोत ना. आई काय झालंय सांगशील का? त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, मी या मायाचं आणि त्या ऐश्वर्याचं बोलणं ऐकलंय. अगं या दोघी मिळून तुला उद्ध्वस्त करणार आहेत. तुला कळतंय जानकी, ही माया म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून मास्कमॅनची बहीण आहे आणि मास्कमॅनला मिळालेली आहे. तेव्हा जानकी बोलते, काय तू मकरंदची बहीण आहेस?
तेव्हा मायाला धक्का बसतो आणि माया स्वतःशीच बोलते, या जानकीला कसं कळालं? त्यावेळेला जानकी बोलते, माया विचार करतेस ना, मकरंद सुटला हे मला कसं कळालं? माया तुझ्या याच मनामध्ये प्रश्नांचा भडीमार झालाय ना, वेगवेगळे प्रश्न पडलेत ना, माया खरं खरं सांग. तेव्हा लगेच माया बोलते, जानकीताई अहो कोण मकरंद, काय बोलताय तुम्ही? जानकीताई अहो मी कोणत्याच मकरंदला ओळखतच नाही. तेव्हा जानकी बोलते, माया पुरे, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र माया असं बोलतात, जानकी बोलते, हो का, हा विषय इथल्या इथे थांबू? हे बघ माया, खरं खरं सांग, तुला जर का काही माहिती असेल तर मला सांगितलंस तर मला मदतच होईल. तेव्हा लगेच माया बोलते, मदत? कसली मदत? मदत तर मला करायचीच नाही आहे. जानकीताई एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जी मदत पाहिजे ना ती मी याच जन्मात सुद्धा करणार नाही, कारण तुझ्यामुळे माझ्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. तेव्हा मात्र जानकी बोलते, माया तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत म्हणून तू असं वागते. माया जरा विचार कर. तेव्हा लगेच माया बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, म्हणजे माया तू त्या मास्कमॅनला मिळालेली आहेस? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, ऋषिकेश राव अहो असं काय बोलताय तुम्ही? ऋषिकेश राव तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे, ही मुलगी त्या मास्कमॅनला मिळालेलीच असणार, अहो बहीण आहे तिची. तेव्हा मात्र माया लताबाईंकडे बघत असते आणि लताबाईंच्या अंगावर धावत जात म्हणते, ए म्हातारे, तुझ्यामुळे माझा सगळा प्लॅन उद्ध्वस्त झालाय, मी तुला सहजासहजी सोडणार नाही. आणि ती लताबाईंचा गळा आवळायला जाणार तेवढ्यात जानकी तिला फिरवते आणि तिच्या सणसणीत अशी कानाखाली मारते. आणि जानकी मायाला बोलते, माया बस कर तुझी नाटकं, माया किती दिवस ही नाटकं करणार आहेस? अगं स्वतःला सावर माया, कारण तुझ्या या वागण्यामुळे नको ते घडतंय. माया जरा विचार कर, तुझं हे वागणं कसं आहे ते. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, इथल्या इथे आणि हा विषय होऊच शकत नाही बंद. माया एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता जे काही केलंयस ना त्याच्यासाठी तर तुला आम्ही सोडणारच नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश आता आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये, आता आपल्याला एकच करावं लागेल. ऋषिकेश काही झालं तरी सुद्धा आपल्याला या मायाला पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागेल, जेणेकरून ही माया कायमची जेलमध्ये जाईल आणि त्या मकरंदची एंट्री होईल. तेव्हा लगेच माया बोलते, जानकी तुला असं वाटत असेल की आम्ही तुला घाबरलो, तर असं होऊच शकत नाही जानकी, आम्ही तुला कधीच घाबरू शकत नाही. जानकी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला जे पाहिजे ना ते कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, माया तू मला अगदी साधंसुद्धा समजू नकोस. आतापर्यंत तू मला शांततेने बघितलंस, पण आता मात्र तुला मी माझा रुद्रावतार दाखवणार. माझ्या घरावरती जेव्हा संकट येतं ना तेव्हा ही जानकी शांत बसत नाही. ही जानकी एकेकाला त्यांची लायकी दाखवतेच आणि ही जानकी काय काय करू शकते नाही तुला माहितीसुद्धा नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच भीती वाटत असते आणि त्याच वेळेला जानकी मायाच्या झिंजा उपटत तिला फरफटत खाली हॉलमध्ये घेऊन येते. त्याच वेळेला इन्स्पेक्टर पाटील तिथे आलेले असतात. जानकी जोरात मायाला ढकलून देते आणि मायाला बोलते, माया तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू मात्र विश्वासघातकी निघालीस. माया आता मात्र मी तुला सोडणार नाही, आता मात्र मी तुझी वाट लावणारच. तेव्हा लगेच माया बोलते, जानकी तू हे जे काही करतेस ना ते थांबव, कारण तू हे काहीच करू नकोस. जानकी तुझ्या आयुष्याची वाट लागायला सुरुवात झाली आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी अजिबात हिला सोडू नकोस. आपला प्लॅन जर का सक्सेस झालेला तुला बघायचा असेल तर आपल्याला हिला धडा शिकवावाच लागेल. तुला कळतंय ना मी काय बोलतोय ते? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला सगळं समजतंय, काही समजत नाही अशातला भागच नाही आहे. ऋषिकेश काळजी करायची गरजच नाही, आता तर मला सगळंच समजून चुकलंय, आता तर मी या बाईला सोडणारच नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी ही पोलिसांच्या ताब्यात दिली तर आपले अर्धे प्रश्न सुटतील, तो मकरंद स्वतःहून आपल्यासमोर येईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश आता तुम्ही बघाच या जानकी रणदिवेचा झटका म्हणजे काय ते. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब मायाला फरफटत फरफटत घेऊन जात असतात. तेव्हा मात्र माया मोठमोठ्याने बोंबलत असते आणि म्हणत असते, काहीही झालं तरी मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही जो काही प्लॅन रचताय ना तो प्लॅन कधीच यशस्वी होणार नाही आणि आता तर तुमची वाट लागलीच, आता कोणीही तुम्हाला माफ करू शकत नाही. आता तुम्ही बघा तुमचं काय होतंय ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मायाला अरेस्ट झाल्यामुळे मकरंद म्हणजेच मास्क मॅन जानकी समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.